सूत्र 222. निर्वासनम हरी दृष्ट्वा तूष्णीं विषयदन्तिनः पलायन्ते न शक्तास्ते सेवन्ते कृताचाटवः. वासनाशून्य अशा पुरुषसिंहाला पाहून विषयरूपी हत्ती गुपचूप पळून जातो किंवा त्याची प्रशंसा करीत त्याची सेवा करू लागतो. नाथ सांगतात, वासना आणि त्यातील आसक्ती सर्वात घातक आहे. ती अज्ञानी माणसावर सत्ता गाजवते. माणूस एकदा तिच्या अधीन झाला की स्वतःला विसरून जातो. पण म्हणून त्या वासनांना घाबरून त्यांच्यापासून नुसतं शरीरानं दूर जंगलात किंवा गुहेत पळून जाणं हा उपायच नव्हे. कारण शरीरानं जरी वासनांपासून सोडचिठ्ठी मिळवली असली तरी मनाशी त्यांची नाळ तुटलेली नसते. मनात जर वासनांबद्दल भय किंवा आकर्षणसुद्धा सुप्तावस्थेत उरलं असेल तर ते एखाद्या प्रसंगात उफाळून वर येण्याचा धोका कायमच असतो. मग तो माणूस संन्यास घेऊन वनवासात असो अथवा गिरीगुहांमध्ये, नुसत्या शरीराच्या निवासाचं ठिकाण बदलून हा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी मनानं मनातून वासनांचा वास संपून जायला हवा. माणूस खरंच मनानं निर्वासित झाला, वासनाशून्य झाला तरच हे शक्य आहे. मग त्यासाठी घरदार, सांसारिक जबाबदाऱ्या यांच्यापासून पळून जाण्याची गरज नाही. त्यातून शरीरानं नव्हे तर मनानं दूर होणं महत्त्वाचं आहे. मनातूनच वासना हद्दपार व्हायला हव्यात. ज्यानं ही किमया सहजपणे साधली आहे त्याला सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी पुरुषसिंह म्हणत आहेत. ज्याप्रमाणे बलराज वनराज सिंहाला पाहून जंगली श्वापद त्याला घाबरून धूम ठोकतात, त्या परिसरात पुन्हा फिरकण्याचं धाडस करत नाहीत, त्याप्रमाणे आत्मज्ञानाचं बल प्राप्त झाल्यानं शांत आणि वासनाशून्य झालेल्या नरसिंहाला पाहून वासनांची श्वापदं घाबरतात आणि पुन्हा त्याच्या मनाच्या भूमीवर पाऊल टाकायलाही घाबरतात. मग वास करणं तर दूरच. हा नरसिंह वासनांवर सहज विजय मिळवून त्यांना आपल्या मनातून कायमचं हद्दपार करतो.
वासनाच त्याच्या अधीन होऊन त्याची गुलामगिरी पत्करतात, त्याच्या सेवक होऊन जातात. आत्मज्ञानी माणूस विवेकानं त्यांची सेवा घेतो, परंतु अज्ञानी मात्र स्वतःच त्यांचा गुलाम होऊन विवेक गमावून त्यांच्या अधीन होतो. हेच सर्वात घातक आहे. म्हणूनच खऱ्या आणि पूर्ण अर्थानं वासनाशून्य निर्वासित होणं आणि राहणं सर्वात महत्त्वाचं आहे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी पुन्हा पुन्हा सांगत आहेत. वासना, विकार, अहंकार आणि आसक्ती यांच्यापासून मुक्ती साधणाराच सर्वार्थानं श्रेष्ठ नर नरसिंह ठरतो. वासनाशून्य होणं हे सर्वात महत्त्वाचं आणि आवश्यक आहे, हे ध्यानात ठेवा.